आपल्याला मगाशीच सांगण्यात आलंय एकदाच गाडी वळवायची संधी द्या आणि काका सावध उभारा ते कल्ल एका बाजूला सुटला भव्य आणि दिव्या अशा पुरंदर केसरी सासवडकरांच्या सीसीच्या मैदानातील गाडी क्रमांक चोवीस सुटला आणि चोवीस मध्ये सुंदर अशी गाडी पोथे ज्या बैलांना संबंध हिंदुस्तान गाजवला अशी गाडी अतिशय सुंदर आणि परसूच निर्वाद वर उगाच म्हणत नाहीत त्याला सलगरी किंग परशु गती होती परंतु शिस्तीमध्ये सुद्धा गाडी हाणून या ठिकाणी सेमी साठी पात्र घ्या पण च निकाल घ्या घडी क्रमांक चोवीस चा निकाला तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी जय आलोन प्रसन्न शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी पैमाल ग्रुप साखरवाडी या गाडीचा एक नंबर आला विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या प्रशांडावर चिंचनेरकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंद सुंदर अशी गाडी पाली होजविला पाला नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुजगाव सुजगा, सचिन शेठ घरात वरचेवले सावकार ग्रुप मुळशी यांचा या ठिकाणी अक्रम हिंद केसरी बका असूर आणि डावीला पाला शौर्य असेरत शेठ धुमाने देवी खिंडी यांचा या ठिकाणी बावऱ्या सुंदर